नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
18 पगड जातीचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज श्री श्री श्रीमंत कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त छत्रपती केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन अर्धनारी नटेश्वर गणेश उत्सव मंडळ velapur व sakal maratha samaj bandhav velapur यांच्या वतीने रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी महादेव देवालय ट्रस्टच्या पाठीमागे velapur तालुका माळशिरस येथे करण्यात आले आहे. अखंड विश्वाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला आणि क्रीडा या क्षेत्रातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या छत्रपती केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय बक्षीस 71,000 रुपये, तृतीय बक्षीस 54,000 रुपये, चतुर्थ बक्षीस 31,000 रुपये, पाचवे बक्षीस 21,000 रुपये, सहावे बक्षीस 11,000 रुपये आणि सातवे बक्षीस 7,000 रुपये असे असणार आहे. या बैलगाडी शर्यतीचे समालोचन संपत श्रीपती वाघमोडे माळशिरस व गणेश तांबे खटाव हे करणार आहेत. या शर्यतीमधील पहिल्या गटाची स्पर्धा सुरू आहे. या पहिल्या गटामध्ये कोणकोणते बैलगाडी चालक मालक यांनी सहभाग घेतला आहे आणि त्यांच्यातील शर्यत आपण प्रत्यक्षच पाहूयात.
का एक लावी वाघजाई प्रसन्न कुमारी आरुषी शेखर वाकरे फॅन्स क्लब पिसेवाडी, दोनला महालक्ष्मी प्रसन्न उघडेवाडी, तीनला साहिल प्रतिष्ठान दोरली सातेवाडी पेडगाव, चारला काळूबाई प्रसन्न अर्धनारी अथर्व किशोर देशमुख हरण्या रायफल मित्रमंडळ पिंपळगाव बार्शी, पाचला खंडोबा प्रसन्न तुंगतकरांचा माझ्या, सहाला जवान हनुमान प्रसन्न लवंकरांचा कृष्णा, सातला तुळजाभवानी प्रसन्न प्रजात प्रसन्न डोरलेवाडी आणि 8 लाख श्री समर्थ सीताराम महाराज प्रसन्न खर्डे पंढरपूर. हा गट क्रमांक 1 सोडायचा आहे.
सोडा. पप्पू सेठ आवाज येतो खाली? पप्पू सेठ आवाज येतोय का? हा, सोडा. गट क्रमांक 1 सोडायचा आहे. सुंदर असं आयोजन नियोजन आणि बापू शेठ आणि संभाजीराजे आपल्याला सकाळपासून शिस्त लावा पब्लिकला. फक्त प्रेक्षक मागे राहिले पाहिजेत, निकाल रेषा आपल्याला मोकळी राहिली पाहिजे.
राजे तुम्ही जे उभं राहताय ना थोडं मागं सर्व उभं राहा, म्हणजे मागले प्रेक्षक तुमच्या बशी येत नाही. तुम्ही मागं उभं राहिला ना तर रेषे कोणी येत नाही.
बस बस, हा बस सोडा.
बस.
आणि आपापल्या तासावर गाडीवरती लक्ष द्या, कुणाच्या गाड्या बाद होते ते बघा.
छत्रपती केसरी 2025 वेळापूरकरांचे शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज, निशान सज्ज झाला. कोण होणार पहिला बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र? काही क्षणात 14 लढत होणार पहिल्या गटामध्ये. करा बैलगाडी मालक सुट्टी मेकर झेंडा पंच पप्पू सेठ मंडळी आणि संजय मंडळी यांना सहकार्य करायचे. खात्याने गाड्या व्यवस्थित उभ्या करायचे.
या ठिकाणी velapur पोलीस स्टेशनचे PI Shelke साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालं. साहेब, आपलं सरशाचं स्वागत आहे. या लावून घ्या झेंडा पंच एक सोडा. पहिला पप्पू शेठ म्हणले गाड्या सोडा, एक सोडायचं आहे आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, एक सुटला.
अतिशय सुंदर आणि बारीकच निर्विवाद वर्चस्व. तास सांगा पंच.
गड क्रमांक 1 चा निकाल, एक चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी साहिल प्रतिष्ठान दारली सातेवाडी पेडगाव हरण्या 622 या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा बारीकचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. ज्या बैला हिंद केसरीचा किताब पटकवला असा हेमंत सेठ फुरवले दोरली, साहिल प्रतिष्ठान दोरली मुंबई, बंडानानावाडी आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा 622 हरण्या पळाला आणि त्याच वेळेला डावीला पळाला सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद आणि आराधनाबार खरसुंडीकरांचा बदाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली. खटाव तालुक्याचे मुलुक मैदानी तोप बारीक ड्रायव्हर शिरसोडीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं बारीकचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. हरण्या आणि बाब्याडॉनची गाडी. सोडा 2 सोडायचा आहे.